मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचाराने चांगलीच उचल घेतलेली आहे. प्रचारादरम्यान महाविकास आघाडीचे घटक पक्ष हे आपल्या उमेदवारांसाठी गावोगावी जाऊन सभा घेऊन मार्गदर्शन करतायत. गजानन भाऊंना विचारतो, गजानन भाऊ, काय आपल्या मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराची परिस्थिती असेल?
आज परिस्थिती अशी आहे की 20 वर्ष झाले संजय कुटे हे आमदार आहेत, परंतु शिवसेना 20 वर्षापासून त्यांच्यासोबत होती. भाजप शिवसेना युती असल्यामुळे कुटे साहेबांनी चौथ्यांदा आमदारकी भोगलेली आहे. परंतु यावेळेस महाविकास आघाडीसोबत शिवसेना असल्यामुळे काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर स्वातीताई संदीप वाकेकर शिवसेना पूर्ण त्याच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे निश्चित या भागाचा विकास शिवसेनेच्या माध्यमातून झालेला आहे. कारण 91ला ज्यावेळेस शिवसेनेची आमदारकी पहिले शिवसेनेला मतदारसंघ सुटला त्यावेळेस सुद्धा काँग्रेसचा पराभव करून शिवसेनेचे उमेदवार म्हणून कृष्णराव इंगळे हेच विजयी झाले होते. आणि आज स्वातीताईसोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असल्यामुळे शिवसेना निश्चित स्वातीताईंना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. कारण जळगाव जामोद मतदारसंघामध्ये 22 जुलै 2023ची अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये 4000 जे लाभार्थी आहे खरोखर ज्यांचं शेती खरडून गेली अशांना लाभ मिळाला नाही, पीक विमा मिळाला नाही आणि बोगस शेतकरी 200 शेतकऱ्यांना त्यांनी बोगस लाभ दिलेला आहे. शेतकरी नाही अशांना एक एक लाखाचा देऊन 2 कोटीचा अपहार झालेला आहे. आपणाला त्याची पूर्ण कल्पना आहे. परंतु काय झालं की आमदार साहेबांनी MCN किंवा अनेक न्यूजवर सांगितलं होतं की भ्रष्टाचारच झालेला नाही, विरोधी पक्ष खोट्या बातम्या पसरवत आहे. परंतु आमदार कुटे साहेबांना जळगाव जामोदच्या तहसीलदार शीतल सोलाट यांनी 420चा गुन्हा दाखल केल्यानंतर कोण खरं आणि कोण खोटं होतं हे जनतेने पाहिलेलं आहे. आणि व्हिडिओ क्लिपमध्ये सुद्धा माहीत आहे की बा जो तलाठी बिलेवार नावाचा सांगतो की बा मला आमदार साहेबाच्या फोननुसार तहसीलदाराच्या म्हणण्यानुसारच मी खोटे लाभार्थींना या निधी दिलेला आहे. त्यामुळे आमदार साहेब 20 वर्ष झाल्यामुळे लोकांना निश्चित यावेळेस भाकर पलटवा लागते, कारण आता भाकर करपलेली आहे. त्यामुळे निश्चित या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर विजय होतील आणि शिवसेना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे.
तुमच्या जळगाव जामोद तालुक्यामध्ये प्रामुख्यानं आपल्या क्षेत्रामध्ये जे शिवसेनेचं वातावरण पूर्वी होतं अगदी तशाच पद्धतीनं राहील असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर.
पण आज शिवसेनेचे दोन शकलं पडले आहेत, त्यामुळे काही आपलं नुकसान होईल का?
नाही, जळगाव जामोद तालुक्यातून शिवसेनेचा एकही कुठलाही नेता त्या शिंदे गटात गेलेला नाही, शिवसैनिक पण गेलेला नाही.
शिवसैनिक पण गेलेला नाही,
त्यांनी ज्या नियुक्त्या केल्या दुसऱ्या पक्षातून घेतलेल्या लोकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामुळे वरचे जरी नेते गेले असेल तरी जळगाव जामोद तालुक्यामध्ये कुठलाही शिवसेना नेता किंवा कार्यकर्ता गेलेला नाही. संपूर्ण जळगाव तालुक्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत आहे.
उमेदवार तुम्हाला कसा हवा आहे यावेळेस किंवा स्थानिक बाबतीत तुम्हाला काय सांगतील उमेदवार?
आता स्वातीताई एक सुशिक्षित उमेदवार आहे, डॉक्टर आहे, त्यांना राजकीय वारसा आहे, त्यांचे वडील 15 वर्ष आमदार झालेले आहेत. त्यामुळे स्वातीताई काय चांगला नवीन डॉक्टर म्हणून दिलेला आहे. निश्चित मतदार त्यांच्या पाठीशी उभं राहतील आणि त्या 20 तारखेला झालेल्या मतदानामध्ये 23 तारखेला त्या 100% विजयी होतील.
शासनाने अलीकडे जी लाडकी बहीण योजना केली, या लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमच्या मतदारसंघाच्या आमदारांनी मोठ्या संख्येनं बहिणींचे मेळावे घेतले, कार्यक्रम घेतले आणि त्यातून रक्षाबंधनाचा उत्सव साजरे केले, तर त्याचा काय परिणाम आपल्या उमेदवारावर होईल का?
काहीच होणार नाही. कारण काय झालं की त्यांनी 1500 रुपये लाडक्या बहिणीला दिले. आज सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनला भाव नसल्यामुळे तेलाचे प्रचंड भाव वाढलेले आहे. त्यांनी 1500 रुपये बहिणीला दिले आणि जवळच्या खिशात महागाई वाढून 3000 रुपये दर महिन्याला काढून घेतलेले आहे. त्यामुळे लाडकी बहिणीचाही काही या भागात इफेक्ट होणार नाही, कारण बहिणी खूप नाराज आहेत. कारण शेतकऱ्यांच्या आज सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीन काढायला मजूर भेटत नाही, लागलेला खर्च त्या सोयाबीनचा निघत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. आणि या भागाचे आमदार संजय कुटे यांनी या भागामध्ये युवकांना कुठल्याही रोजगाराचं साधन उपलब्ध करून दिलेलं नाही.
म्हणजे शाश्वत विकास या मतदारसंघाचा झालेला म्हणजे उद्योग केंद्र असतील, काही MIDCs वगैरे असतील, त्यामुळे बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल.
झालेला नाही. ते कसं कुठलंही आणलेलं नाही त्यांनी. ते फक्त मी जलयोद्धा जलयोद्धा पाण्याच्या भरोश्यावरच ते 4-4 वेळा निवडून आलेले आहेत. यावेळेस निश्चित त्यांची विकेट जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच आगामी या सर्व परिस्थितीचा विचार केला असता या मतदारसंघात महाविकास आघाडीशी असणारा घटक पक्ष शिवसेना हा अत्यंत ताकदीनं स्वातीताई वाकेकर म्हणजे पर्यायानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या सोबत आहे, त्यामुळे त्यांचा विजय निश्चित असल्याचं शिवसेने नेता गजानन वाघ यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन सुरेश परला दातार, sakshidarnews, जळगाव जामोद.